शेतकऱ्यांचे पशुधन चोरणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद, दहा गुन्ह्याची उकल, पाच पूर्णांक पंचावन्न लाखांचा मुद्देमाल हस्तगत. बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांचे पशुधन लंपास करणाऱ्या आंतरजिल्हा गुन्हेगारांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. या कारवाईत एकूण दहा गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून पन्नास हजार रुपये रोख रक्कम, इनोव्हा कार, मोबाईल आदीसह एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी जिल्ह्यातील वाढत्या जनावर चोरीच्या गुन्ह्याची गंभीर दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेला सखोल तपास करून आरोपींना पकडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने विशेष नाकाबंदी करून ही कारवाई केली. गोपाल साखरकर यांनी तेरा ऑगस्ट रोजी त्यांच्या गोठ्यातील गाय लंपास झाल्याची फिर्याद दिली होती. या प्रकरणाच्या तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुरे लंपास करणाऱ्यांविषयी माहिती मिळाली. त्यानुसार त्यावरून पोलिसांनी जाफराबाद रोडवर नाकाबंदी करून संशयितांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी जिल्ह्यातील विविध ठिकाणी केलेल्या दहा गुरे चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी या कारवाईदरम्यान रशीद शेख शफी वय पंचेचाळीस राहणार धुळे, शेख नदीम शेख जाबीर वय चोवीस राहणार सिल्लोड, सय्यद मोईन सय्यद अझीम वय पंचवीस राहणार सिल्लोड, मोहम्मद कुर्बान मोहम्मद अजीज वय पस्तीस राहणार धुळे, शेख समीर शेख खलील वय अठ्ठावीस राहणार सिल्लोड या आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून पोलिसांनी रोख पन्नास हजार रुपये आणि इनोव्हा कार किंमत पाच लाख रुपये जप्त केले आणि ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वात करण्यात आली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.